नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. धर्मवीर आनंद दिघे यांच्या आनंदाश्रमामध्ये गणेशोत्सवाच्या मिरवणुकीदरम्यान पैसे उधळले गेल्याचा व्हिडिओ हा सोशल मीडियामध्ये व्हायरल झाल्यानंतर याच्यावर आता चांगलाच राजकीय गदारोळ माजला आहे. या संदर्भात धर्मवीर आनंद दिघे यांचे पुतणे आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख श्री केदार दिघे यांनी टीकेची तोफ डागली आहे. धर्मवीर आनंद दिघे यांच्या आनंद आश्रमाचं पावित्र्य आता राहिलं नाही, अशा प्रकारची टीका श्री केदार दिघे यांनी केली आहे. अशा प्रकारे दिघे साहेबांच्या ऑफिसमध्ये, आनंद आश्रमामध्ये पैसे उधळले जात ही बाब अत्यंत निंदनीय असल्याचं केदार दिघे यांनी म्हटलं आहे.
खरोखर निंदनीय आणि खरोखर दुःखदायी गोष्ट आहे की अशा पद्धतीने ते पैसे उधळले गेले. ती परंपरा आहे का किंवा त्या पद्धतीचं अशा पद्धतीने अनेक वर्ष अशा गोष्टी काही चालल्या आहेत का? तर मला असं वाटतं की ज्या पद्धतीने, ज्या तऱ्हेने हे पैसे उधळण्याचं काम चाललेलं आहे आणि ह्याच्या अगोदर देखील मी अनेक वेळेला असं सांगितलं की ह्यांचेच नेते साहेबांच्या प्रतिमेच्या समोर चपला आणि शूज घालून उभे राहून एकमेकांना पुष्पगुच्छ देतात. अत्यंत दुर्दैव आहे.
दरम्यान या संदर्भात आज खासदार श्री नरेश म्हस्के यांनी या संदर्भात शिवसेनेने योग्य ती पावलं उचलली आहेत, कठोर पावलं उचलली आहेत. अशा प्रकारचं वर्तन केलेल्या कार्यकर्त्यांवर ताबडतोब ॲक्शन घेण्यात आली आहे, त्यांना पदमुक्त करण्यात आलं असल्याचं देखील नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे. खासदार संजय राऊत यांनी देखील याच विषयावरनं कठोर टीका केली आहे. या टीकेला उत्तर देताना संजय राऊत यांनी लेख लिहिल्यामुळेच दिघे साहेबांवर टाळा लागला होता, त्यामुळे सध्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये जे कोणी आहेत ते सर्व धर्मवीर आनंद दिघे यांना त्रास देणारी लोक होती, असं देखील यावेळी श्री नरेश म्हस्के यांनी म्हटलं आहे. बघूया या संदर्भात काय दावे आणि प्रतिदावे झाले आहेत.
आरोप जर संजय राऊत करत असतील तर धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा ते अपमान करतायत आणि हा दिघे साहेब द्वेष्टा माणूस आहे.
दिघे साहेबांचा कायम या माणसांनी तिरस्कार केलेला आहे, कायम दिघे साहेबांना यांनी विरोध केलेला आहे. खोपकर हत्याकांडानंतर यांनी जो लोकप्रभेमध्ये लेख लिहिला त्याच्यामध्ये काही गोष्टी लिहिल्या आणि यामुळे दिघे साहेबांना टाळा लागलेला आहे. दिघे साहेबांना हाल अपेष्टा तुरुंगात जाऊन ज्या सहन कराव्या लागलेल्या आहेत ते केवळ त्याला जबाबदार संजय राऊत आहेत. कायम बाळासाहेबांकडे दिघे साहेबांचा तिरस्कार करणे, त्यांच्याविषयी चुकीचं सांगणे आणि या सर्व मंडळींनी कंपनी एकत्र येऊन दिघे साहेबांना राजकारणामधून संपवण्याची यांनी सुपारी घेतली होती आणि त्यामुळे दिघे साहेब व्यथित सुद्धा झाले होते. त्यांनी आम्हाला दिघे साहेब शिकवण्याचा प्रयत्न करू नये. एक पूर्वीपासूनची प्रथा होती, टेंभी नाक्याची गणपती विसर्जन होताना या ठिकाणी ढोल वाजवला जायचा. लहान मुलंही दिघे साहेबांना भेटायला यायची, ढोल वाजवायचा, त्यांचा एक उत्साह असायचा आणि दिघे साहेब त्यांना बक्षिसी द्यायचे. काल जो प्रकार झाला परवा, त्या ठिकाणी आतमध्ये त्यांनी ढोल वाजवले. आमच्या ज्या कार्यकर्त्याकडून, ज्या शिवसैनिकाकडनं अशा पद्धतीने जे पैसे उधळलेत ती चुकीची गोष्ट आहे. त्याला कोणीही पाठीशी घालत नाहीये. त्यांनी त्यांना बक्षिसी पद्धतीप्रमाणे द्यायला पाहिजे होती. त्यांनी जी पद्धत अनुकरली त्याविषयी त्या पदाधिकाऱ्याला आम्ही पदावरून काढून टाकण्यात आलेला आहे.
ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने तमाम भाविकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुख, समृद्धी, समाधान, शांतता, भरभराट, आरोग्य घेऊन येवो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. पुनश्च एकदा ठाणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचे उपाध्यक्ष श्री अरुण पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी सांस्कृतिक विभाग आणि पर्यावरण विभाग आयोजित माझा बाप्पा घरगुती आणि सार्वजनिक गणेशोत्सव सजावटीची भव्य स्पर्धा, रोख बक्षिसं, सन्मानचिन्ह आणि प्रशस्तीपत्र. सहभागासाठी हा QR code scan करा आणि प्रवेश अर्ज भरा. आयोजक ॲडव्होकेट विक्रांत भीमसेन चव्हाण, अध्यक्ष, ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी. काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी आरक्षणावर दिलेल्या वक्तव्यावर शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी तीव्र प्रतिक्रिया दिली आहे. ठाण्याच्या कोर्टनाका येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ आयोजित करण्यात आलेल्या निषेध आंदोलनात राहुल गांधी यांच्या प्रतिमात्मक पुतळ्याला जोडे मारून आणि नंतर त्याचं दहन करून आपला रोष व्यक्त करण्यात आला. या घटनेनंतर जोरदार घोषणाबाजी करत शिवसेना महिला कार्यकर्त्यांनी राहुल गांधी यांच्या विधानाचा निषेध नोंदवला.
शिवसेना शिंदे गटाच्या महिला नेत्यांनी सांगितलं की राहुल गांधी यांनी आरक्षणासारख्या गंभीर मुद्द्यावर बोलताना बेताल वक्तव्य करून देशातील आरक्षण समर्थक जनतेच्या भावना दुखवल्या आहेत. अशा वक्तव्यामुळे समाजात संभ्रम निर्माण होऊ शकतो आणि हा काँग्रेसच्या नेतृत्वाचा असंवेदनशीलतेचा नमुना असल्याचं यावेळेस सांगण्यात आलं. या निषेध आंदोलनाला विधानसभा क्षेत्रप्रमुख हेमंत पवार, शिवसेना शिंदे गटाचे प्रवक्ते राहुल लोंढे, माजी नगरसेवक राम रेपाळे, एकनाथ भोईर, उमेश पाटील, सुधीर कोकाटे, प्रकाश शिंदे आदी यावेळेस उपस्थित होते.
एकीकडे लोकसभा निवडणुकीमध्ये संविधान खतरे में है, संविधान बदलणार अशी भूमिका घ्यायची आणि एकीकडे अमेरिकेमध्ये आम्ही सत्तेवर आल्यानंतर आरक्षण बंद करू अशी भूमिका घ्यायची, यामध्ये राहुल गांधी यांचा भारतातील वातावरण अस्थिर करण्याचा प्रयत्न आहे. आरक्षणाच्या नावावरती बांगलादेशप्रमाणे भारतातही दंगली घडवायच्या, वातावरण अस्थिर करायचं, याकरता त्यांनी अमेरिकेबरोबर हात मिळवणी केलेली आहे का, अशा प्रकारचा संशय या ठिकाणी व्यक्त करतोय.
राहुल गांधी नेहमी परदेशात जाऊन आपल्या देशाचा अपमान करतात आणि हा राष्ट्रद्रोह आहे, म्हणून त्याच्यावर राष्ट्रद्रोहीचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि कडक कारवाई झाली पाहिजे. आणि पुन्हा जर त्यांनी तेच तेच कृत्य केलं तर आम्ही शिवसैनिक त्यांना महाराष्ट्रामध्ये फिरू देणार नाही आणि आमच्या शिवसेना स्टाईलनी त्यांना दाखवून देऊ की शिवसैनिक काय असतो. म्हणून राहुल गांधी, तुम्ही आता ह्या देशाचा अपमान परत परदेशात करू शकत नाही.
राहुल गांधीने याच काँग्रेसच्या चोराने संविधानावर हात ठेवून मतं मागितली आणि त्याच राहुल गांधीने आपल्या संविधानाचा अपमान बाहेरच्या देशात जाऊन करणं हे देशाची बदनामी बाहेरच्या देशात जाऊन करणं हे कितपर्यंत योग्य आहे? आणि अशा राहुल गांधीला या देशात राहण्याचा सुद्धा अधिकार नाही आहे आणि म्हणून या काँग्रेसचा आणि राहुल गांधीचा आम्ही या ठिकाणी निषेध केला.
कुठल्या तरी बाहेरच्या देशात जाऊन, अमेरिकेत जाऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे प्रचंड संघर्ष करून, कष्ट घेऊन हे जे संविधान तयार केलंय, देशामध्ये भारताचं संविधान, जगामध्ये भारताचं संविधान सर्वश्रेष्ठ समजलं जातं, ते संविधान बदलण्याचा घाट काँग्रेसवाले करतायत आणि म्हणूनच बाबासाहेबांचं संविधान अमर आहे. जब तक सूरज चांद रहेगा, बाबासाहेब का संविधान रहेगा.
शिवसेनेचे ठाणे जिल्हा ग्रामीण प्रमुख श्री देवानंदजी थळे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान, शांतता, भरभराट, ऐश्वर आणि आरोग्य घेऊन येवो, हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा सन्माननीय श्री देवानंदजी थळे यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
ठाणे महानगरपालिकेचे माजी विरोधी पक्षनेते श्री देवराम भोईर, स्थायी समितीचे माजी सभापती श्री संजय भोईर, नगरसेवक श्री भूषण भोईर आणि नगरसेविका सौ उषा भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या मनातल्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री देवराम भोईर, श्री संजय भोईर, श्री भूषण भोईर आणि सौ उषा भोईर यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
महाराष्ट्रातील भगिनींना आधार देणारी राज्य शासनाची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत अल्प उत्पन्न गटातील 21 ते 65 वयोगटाच्या भगिनींना मिळणार दरमहा 1500 रुपयांची मदत. अर्ज करण्यासाठी 31 ऑगस्ट 2024 पर्यंत मुदतवाढ. कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाख रुपयांपेक्षा कमी असलेल्या महिला पात्र. कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड असल्यास उत्पन्नाचा दाखला आवश्यक नाही. पांढरं रेशन कार्ड असेल किंवा रेशन कार्ड नसेल तर कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा कमी असल्याचा दाखला आवश्यक. योजनेसाठीचा ऑनलाईन अर्ज नारी शक्ती दूत ॲपवरून किंवा पोर्टलवर भरता येईल. ज्या भगिनींना ऑनलाईन अर्ज भरता येत नसेल त्यांच्यासाठी अंगणवाडी, ग्रामपंचायत, वॉर्ड ऑफिस, सेतू सुविधा केंद्रामध्ये किंवा आशाताई, बचत गटाच्या CRP यांची मदत उपलब्ध. आता आपल्याला अभिमानानं म्हणता येईल, सुखी आणि सुरक्षित आहे माझी लाडकी बहीण.
ठाणे महानगरपालिकेच्या माजी नगरसेविका कांचनताई चिंदरकर यांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या लक्षावधी शुभेच्छा. आपल्या कार्यकर्तृत्वाने प्रभागामध्ये विकास घडवणाऱ्या कांचनताई चिंदरकर यांना पुनश्च एकदा श्री विजय चिंतरकर आणि तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवानिमित्त श्री केसरी विश्वकर्मा यांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा. सगळ्यांना सुख, समृद्धी, समाधान लाभो हेच गणरायाच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री केसरी विश्वकर्मा यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि.
दिवा आणि भंडारली परिसरातील कचराभूमी ठाणे महानगरपालिकेने बंद केली असली तरी त्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग कायम असून या कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावून इथली जमीन पूर्ववत करण्यासाठी पालिका प्रशासनाने हालचाली सुरू केल्या आहेत. दिवा आणि भंडारली परिसरातील कचराभूमी ठाणे महापालिकेने बंद केली असली तरी त्या ठिकाणी कचऱ्याचे ढीग कायम असून या कचऱ्याची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावून इथली जमीन पूर्ववत करण्यासाठी महापालिका काम सुरू केलं आहे. यामध्ये पहिल्या टप्प्यात 22 लाख मेट्रिक टनपैकी 8.5 लाख मेट्रिक टन इतक्या कचऱ्याची शास्त्रोक्त विल्हेवाट लावून ही जमीन कचरामुक्त करून पूर्वीसारखी केली जाणार आहे.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
सोमवारी ईद मिलादची शासकीय सुट्टी रद्द करून बुधवार 18 सप्टेंबर रोजी देण्यात येणार आहे. ईद मिलाद मुस्लिम धर्मियांचा मोठा सण असून मुस्लिम बांधव मोठ्या प्रमाणामध्ये हा सण साजरा करतात. यावेळी जुलूस या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येतं. मंगळवारी 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी म्हणजेच गणपती विसर्जन असल्याने दोन्ही समाजांमध्ये शांतता आणि सलोखा राहावा या दृष्टिकोनातून या सुट्टीमध्ये बदल करण्यात आलेला आहे. याविषयी शासकीय परिपत्रक देखील काढण्यात आलं आहे. एकता मित्र मंडळ आयोजित पोखरणचा राजा सार्वजनिक श्री गणेशोत्सव. श्री राम मंदिराची भव्य प्रतिकृती, श्रींची विलोभनीय मूर्ती, प्रचंड रोषणाई. पुनश्च एकदा एकता मित्रमंडळ आयोजित पोखरणचा राजाच्या वतीने तमाम भाविकांना दर्शनाचं आग्रहाचं आमंत्रण. पोखरणचा राजा, जवाहर बाग, वसंत विहारजवळ, ठाणे. वन रुपी क्लिनिक आणि डॉक्टर राहुल घुले यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. हा गणेशोत्सव आपल्या आयुष्यात आरोग्य घेऊन येवो हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा डॉक्टर राहुल घुले आणि वन रुपी क्लिनिक यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. राज्यात अनेक वर्षांपासून ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालकांसाठी स्वतंत्र कल्याणकारी मंडळ परिवहन विभागाअंतर्गत स्थापन करण्याबाबत मागणी करण्यात येत होती. महाराष्ट्रातील ऑटो रिक्षा, मीटर्ड टॅक्सी यांची नोंदणी, बॅच वितरण, निरीक्षण, तपासणी आणि करभरणा परिवहन खात्यामार्फत करण्यात येतो. त्यामुळे ऑटो रिक्षा आणि मीटर्ड टॅक्सी चालकांची अद्ययावत माहिती, संपूर्ण डेटा परिवहन विभागाकडे उपलब्ध असते. त्यामुळे परिवहन विभागाअंतर्गत ऑटोरिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी महामंडळाची स्थापना करण्याच्या अनुषंगाने शासन निर्गमित करण्याची वा शासनाच्या विचारात होती. त्याप्रमाणे शासनाकडनं महाराष्ट्र ऑटोरिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यास मान्यता देण्यात आली आहे. महाराष्ट्र ऑटोरिक्षा आणि मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळाकडनं केंद्र शासनामार्फत आणि राज्य शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या जीवन विमा, अपंगत्व विमा योजना, आरोग्यविषयक लाभ, कर्तव्यावर असताना दुखापत झाल्यास अर्थसहाय्य योजना, पाल्यांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती, कामगार कौशल्य वृद्धी योजना अशा विविध कल्याणकारी योजनांचा लाभ ऑटोरिक्षा आणि मीटर चालकांना देण्यात येणार आहे. हा शासन निर्णय मंत्रिमंडळाच्या 16 मार्च 2000 रोजीच्या बैठकीमध्ये दिलेल्या मान्यतेच्या अनुषंगाने निर्गमित करण्यात आला आहे, असं कल्याणचे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी आशुतोष बारकुल यांनी सांगितलं आहे. खारेगाव परिसरातील समाजसेवक श्री सचिन पाटील यांच्या वतीने तमाम ठाणेकर नागरिकांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान घेऊन येवो, हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री सचिन पाटील यांच्या वतीने तमाम गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा.
सुंदर निरागस हे रूप तुझे, भक्तीत तल्लीन झाले मन.
खारेगाव परिसरातील कार्यसम्राट नगरसेवक माननीय श्री उमेशजी पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. गणराय आपल्या आयुष्यात सुखसमृद्धी, समाधान, शांतता, ऐश्वर आणि भरभराट घेऊन येवो, हीच परमेश्वराच्या चरणी प्रार्थना. पुनश्च एकदा श्री उमेश पाटील यांच्या वतीने तमाम नागरिकांना गणेशोत्सवाच्या लक्षावधी शुभेच्छा. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. आजचा एपिसोड आपल्याला कसा वाटला आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता आहे Dadoji Konde stadium, shop number 16, Khatan road, Thane पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.